Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. एका शेतकऱ्याला बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवून त्याचे हाल केले असा गंभीर आरोप खासदार संजय राऊत यांनी आज सरकारवर केला. सरकार विरोधातील आवाज दाबण्यासाठी हे सर्व करण्यात आल्याचं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. नाशिकला मागच्या निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्याने आंदोलन केलं होतं. कांद्याला भाव मिळावा म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा आंदोलनकर्त्याचा प्रयत्न होता. कृष्णा डोंगरे त्याचं नाव, असं संजय राऊत म्हणाले. त्याचा राग ठेवून हा माणूस सतत सरकारविरुद्ध शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतो म्हणून नाशिकचे पोलीस अधिकारी, नेहमीच खोटी कामे करणारे मंत्री यांनी एकत्र येऊन कृष्णा डोंगरे याच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. त्याला रोखण्यासाठी हे सर्व करण्यात आलं असा दावा संजय राऊत यांनी केलाय. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या पावसाची संततधार सुरू आहे. लांजा तालुक्याला देखील मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. काजळी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने लांजा तालुक्यातील अंजणारी येथील प्रसिद्ध दत्त मंदिर पाण्याखाली गेले आहे. दत्त मंदिराला पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची धुवाधार बॅटिंग चालू आहे. रत्नागिरी तालुक्यातील बाव नदीने रौद्ररूप धारण केलंय. बाव नदीचे पाणी पात्र बाहेर आले. नदीचे पाणी परचुरी पुलाला देखील लागले. सध्या सर्वच पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला लागलेत. या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. या निवडणुकांमध्ये भाजपाला महाराष्ट्रात नंबर 1 चा पक्ष बनवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कंबर कसली आहे. नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत त्यांनी मराठवाड्यातील आमदारांना विशेष कानमंत्र दिला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी आमदारांना त्यांच्या मतदारसंघातील सर्वात महत्त्वाची 5 कामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच महापालिका निवडणुका जिंकण्यासाठी पूर्ण ताकद देणार असल्याचे आश्वासनही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी आमदारांना दिले. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेली लाडकी बहीण योजना राज्यातील लाडक्या बहिणींसाठी लाभदायक ठरली असली तरी ती आता सरकारमधील मंत्र्यांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. या योजनेसाठी लागणारा प्रचंड निधीमुळे राज्याच्या आर्थिक नियोजनाचा बोजवारा उडत असल्याची जाहीर कबुली खुद्द सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनीच दिली आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या गटाचे मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही वेदना जाहीरपणे बोलून दाखवली असून त्यांना इतर मंत्र्यांनी पाठिंबा दिलाय.
विधानसभा निवडणुकीपूर्वी सत्ताधाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा जोरदार गवगवा करत त्यांचा राजकीय फायदा घेतला. मात्र त्याचवेळी अर्थतज्ञ आणि विरोधकांनी ही योजना राज्याच्या आर्थिक घडी बिघडवेल असा इशारा दिला होता. तो आता खरा ठरत आहे असा घणाघात सामना अग्रलेखातून करण्यात आला. गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेनेच्या काही नेत्यांचे वादग्रस्त व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलेच व्हायरल झालेत. शिवसेनेचे नेते संजय गायकवाड यांनी जेवण खराब दिल्याचा आरोप करत आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. त्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. हे प्रकरण ताजं असतानाच शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांच्या बॅगेसोबतचा हा एक व्हिडिओ समोर आलाय. त्या बॅगेमध्ये रोकड असल्याचा आरोप सुरू आहे. दरम्यान या सर्व घटनेनंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना एकनाथ शिंदे यांनी चांगलंच सुनावलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. हसताय ना हसायलाच पाहिजे असं म्हणत निलेश साबळेने संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवलं. आता चला हवा येऊ द्याचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, पण या पर्वात निलेश साबळे दिसणार नाहीये. चला हवा येऊ द्याचं सूत्रसंचालन करत निलेश साबळेने अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलं होतं. अनेक सेलिब्रिटींच्या नकल्या करण्यासोबतच काही राजकीय नेत्यांची मिमिक्री साबळे हुबेहूब करायचा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही नक्कल डॉक्टर करायचा. म्हणूनच आपला बायोपिक आला तर निलेश साबळेनेच माझी भूमिका साकारावी अशी इच्छा अजित पवारांनी व्यक्त केली होती. हैदराबादमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नामपल्ली येथील एक व्यक्ती त्याचा हरवलेला क्रिकेट बॉल शोधत होता. यावेळी त्याचे लक्ष एका बंद घराच्या खिडकीमध्ये गेले. त्या बंद घरात बरेच मानवी सांगाडे पडलेले त्याला दिसले. ते पाहून त्याला धक्काच बसला. त्याने लगेच ही माहिती पोलिसांना दिली. मिळालेल्या माहितीनुसार हे घर 7 वर्षांपासून बंद होते. ही घटना समोर आल्यानंतर त्या माणसाने स्वयंपाकघरातील जमिनीकडे पाहिले आणि त्याला एक सांगाडा तोंडावर पडलेला दिसला. हे पाहून तो घाबरला आणि तिथून पळून गेला. या घटनेची माहिती परिसरात पसरताच खळबळ उडाली. छत्रपती संभाजीनगर शहरात बार वाईन शॉप बंद असताना मद्यधुंद रिक्षा चालकाने मोबाईल टॉवरवर चढत पोलिसांसह अग्निशामक विभागाला 3 तास वेठीस धरले. सोमवारी दुपारी 3 ते 6 दरम्यान बेगमपुरातील DKMM महाविद्यालयासमोर ही घटना घडली. विजय रामराव भोईर असे रिक्षा चालकाचे नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 3 वाजेच्या सुमारास सदर चालक महाविद्यालयासमोरील टॉवर जवळ बराच वेळ घुटमळत होता. नंतर त्याने टॉवरवर चढण्यास सुरुवात केली. स्थानिकांनी आरडाओरड करून त्याला खाली येण्यास सांगितले, मात्र भोईर खाली येण्याच्या मनस्थितीत नव्हता. सगळ्यांचं जेवण झालं, घरातील सगळे माळ्यावर झोपायला गेले. पत्नीने रात्री उठून बघितले तेव्हा ते झोपले होते, पण सकाळी उठून बघितले तेव्हा पतीचा मृतदेह साडीला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. हे दृश्य पाहून कुटुंबातील सगळ्यांनीच टाहो फोडला. ही घटना घडली आहे मुंबईतील विक्रोळीमध्ये. मुंबई वाहतूक विभागातील वाहतूक पोलीस अधिकाऱ्याने लोखंडी जिन्याला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. शंकर सोळसे असे आत्महत्या केलेल्या वाहतूक पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. मंगळवारी पहाटे त्यांनी साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. श्रावण महिन्यातील पहिल्या संकष्टी चतुर्थीला अकोल्यापासून सुमारे 17 किलोमीटर अंतरावर असलेल्या निमकर्दा येथील गायगावचा गणपती मंदिरात भक्तांची मोठी गर्दी जमते. आज अकोल्यातील शेकडो भाविक पायी चालत गायगाव गणपतीच्या दर्शनाला जातात. अकोल्यातील जय श्रीराम ग्रुपच्या सदस्यांनी सुरू केलेल्या या वारीचे यंदाचे हे 21वे वर्ष आहे. 3 भाविकांनी सुरू केलेल्या या पदयात्रेत आता हजारोंच्या संख्येने भक्त उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे दिवसभरात अकोल्यातील अनेक भाविक या मंदिराला भेट देतात. शेतकरी सुखावला पाहिजे आणि देशात शांतता नांदली पाहिजे या श्रद्धेने हे सर्व भाविक पायदळ वारी करतात. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.